मिरजेत पारंपरिक खेळणे मोठ्या उत्साहात गौराईचं आगमन. गणेशोत्सव मंडळ तसेच घरगुती गणराया शेजारी आज गौरीची स्थापना. मिरजेत गणेशोत्सवाची सुरुवात झालेली असून आज पाचव्या दिवशी गौराईचं मोठं उत्साहात आगमन करण्यात आलेलं आहे. सवाष्ण महिलांची आज सकाळपासूनच गौराईच्या आगमनाची लगबग सुरू होती. आज पारंपरिक खेळाच्या मध्ये महिलांनी गौराईचं पूजन करून मोठ्या उत्साहात स्थापना केली आणि यावेळी झिम्मा फुगडी या पारंपरिक खेळाचे प्रदर्शन करत महिलांनी आनंद लुटला. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ तसेच घरगुती गणेशाच्या शेजारी आज गौराईचं पूजन करून स्थापना केली. शिवगर्जना गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं सामुदायिक गौरी भरण्याचा कार्यक्रम तसेच पारंपरिक खेळाचे आयोजन करण्यात आले. यावेळी पारंपरिक वेशभूषेत महिला आणि लहान मुली सहभागी झाल्या होत्या. याची माहिती राधिका हारगे यांनी दिली आहे.
आगमन होत असताना मेघराजाचं देखील दर्शन इथे झालेलं आहे. आज आम्ही शिवगर्जना मंडळाच्या वतीने सर्व महिलांनी गौरीचं अ, पूजन केलेलं आहे. गौर ही तीन दिवसासाठी येत असते. माहेरी तिचं आनंदात स्वागत केलं जातं. तसेच ही गौर अ, गौरीचं पूजन हे अखंड सौभाग्यासाठी तसेच घरात सुख समृद्धी नांदण्यासाठी करत असतो. तर आज हे गौरीचं आगमन आम्ही सर्व महिलांनी मिळून पारंपरिक खेळ धरून अ, फेर धरून ग फुगडी, झिम्मा वगैरे खेळ खेळून आम्ही आज गौरीचं आगमन इथं मोठ्या प्रमाणात आनंदात आणि उत्साहात साजरं केलेलं आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.